ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ तालुका धनगर समाजाच्या वतीनं 23 डिसेंबरला महाराष्ट्र केसरी विजेती अमृता पुजारी चा सत्कार. चंद्रपूर येथे झालेल्या कुस्ती स्पर्धेत शिरोळची सुकन्या पैलवान अमृता शशिकांत पुजारी हिने महिला गटात महाराष्ट्र महिला केसरी किताब मिळवून शिरोळ तालुक्याचे नाव देश पातळीवर उज्ज्वल केल्याबद्दल तिचा सत्कार धनगर समाजाच्या वतीनं शनिवारी सायंकाळी 5 वाजता नरसिंहवाडी शिरोळ रोडवरील संजय हॉलमध्ये करण्यात येणार आहे. धनगर समाजाच्या वतीनं या सत्काराला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन धनगर समाजाचे नेते अशोक कोळेकर व माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांनी केले आहे.
चंद्रपूर येथे झालेल्या कुस्ती स्पर्धेत शिरोळची सुकन्या पैलवान अमृता शशिकांत पुजारी हिने महिला गटात महाराष्ट्र महिला केसरी किताब मिळवून दिल्याबद्दल पैलवान अमृता हिचा शिरोळ तालुका समस्त धनगर समाजाच्या वतीनं सत्कार शनिवारी 23 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता नृसिंहवाडी शिरोळ रोडवरील संजय हॉलमध्ये करण्यात येणार आहे, अशी माहिती अशोक कोळेकर व रामचंद्र डांगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. स्वागत प्राध्यापक भाऊसाहेब सावगावे यांनी केलं.
चंद्रपूर येथे झालेल्या कुस्ती परिषदेमध्ये आमच्या शिरोळ तालुक्याची अमृता पुजारी, माझे मित्र देवाप्पा पुजारी यांची नात, ही यामध्ये महाराष्ट्र केसरी पद मिळवलं आहे आणि हे आमच्या शिरोळ तालुक्याच्या धनगर समाजाला अभिमानाचं पद मिळालं आहे. त्यासाठी शिरोळ तालुक्यातील सर्व धनगर बांधवांच्या वतीनं, शिरोळ तालुक्यात धनगर समाज सर्व नेते मंडळी, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं तिचा भव्य सत्कार वाडी शिरोळ रस्त्याला संजय पाटील हॉल येथे 5 वाजता ठेवलेला आहे. त्यासाठी या मुलीच्या सत्कारासाठी शिरोळ तालुक्यातील सर्व धनगर बांधवांनी हजर राहावं.
आज या ठिकाणी शिरोळ येथे पत्रकार परिषदेला उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक रामचंद्र डांगे साहेब, BD Sagave sir, Gajanan Kare, Ravi Patil sir, Soma Gawade, Ashok Pujari हे सर्वच उपस्थित आहेत समाज बांधव. आज या ठिकाणी खरं तर शिरोळ तालुक्यातली एक कन्या महाराष्ट्र केसरी झाल्यामुळं या तालुक्यामध्ये तिचं शनिवारी आगमन होणार आहे. त्या निमित्तानं शिरोळ तालुक्यातील सर्व धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी सत्काराचं आयोजन केलेलं आहे. सत्कार हा 17, 19 तारखेला शिरोळ वाडी रोडला संजय पाटील हॉल जे आहे त्या हॉलमध्ये संध्याकाळी 5 वाजता समाजाच्या वतीनं सत्कार करून त्या मुलगीला आर्थिक मदत करण्याचं देखील समाजाचं धोरण ठरलेलं आहे. त्या हिशोबानं भव्य आणि दिव्य असा चांगल्या पद्धतीनं सत्कार व त्या मुलीचं आर्थिक मदत आणि त्या मुलीचं परत त्या पाठीवर समाजाची थाप पडली तर त्या मुलीला परत मोठं बळ येईल म्हणून त्यानिमित्तानं हा करता सत्कार ठेवलेला आहे. आणि तालुक्यातील सर्व धनगर समाजाचे असेल, महिला असतील, माझे युवक मित्र असतील, वडीलधारी मंडळी असतील, सर्वांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपलीच मुलगी आहे म्हणून आपण उपस्थित राहून त्या मुलीला आशीर्वाद द्यावा, एवढं या शिरोळ तालुक्यातल्या सर्व धनगर समाजाला आवाहन करतो की आपण 19 तारखेला 5 23 तारखेला 5 वाजता आपण उपस्थित राहावं.
तर आभार रवी पाटील यांनी मानले. या पत्रकार परिषदेला शिरोळ तालुका खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष अशोक पुजारी, तालुका धनगर समाजाचे अध्यक्ष सोमा गावडे, गजानन करे, बाबासाहेब सावगावे, उमेश कर्नाळे, तानाजी आलासे, संजय पुजारी, तुकाराम चिगरे, चंद्रकांत आलासे, कुमार घुबडे, मल्लू खोत, सुनील एडके, संजय माने, राजू पुजारी, बिरबल म्हैसाळे, बासू बंडगर, आप्पासो पुजारी, अविनाश पाटील, गबरू गावडे, रामचंद्र वाळकुंजे, विष्णुनाथ निशानदार, संदीप गावडे, वस्ताददादा लहुटे या मान्यवर असे धनगर समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.